26 जून 2022 शिवसेना फुटली. बंडखोरांनी गुजरात टू गोवा वाया गुवाहाटी गाठली. अशात एक जिगरबाज ठाकरेंचा एकनिष्ठ आमदार शिवसैनिकांना गयावया करू लागला. ठाकरेंना सोडून जाऊ नका म्हणून भावनिक साद घालू लागला. सेनेसोबत बेईमानी करणाऱ्यांवर त्यांच्या बायका विश्वास ठेवणार नाहीत, त्यांची मुलं अविवाहित मरतील असं संतापजनक स्टेटमेंट करून आमदार साहेबांच्या डोळ्यात पाणी देखील आलं होतं. आमदार तर ठाकरेंकडे परतले नाहीच, पण हेच एकनिष्ठ आमदार mahashay shinde सोबत गेले. मी बोलतीये निष्ठेचा नांगर santosh bangar असं म्हणून जे उभ्या महाराष्ट्रात फेमस झाले आणि तितक्याच वेगाने जमिनीवर आले त्या kalamnuri vidhan sabha मतदारसंघाचे आमदार santosh bangar यांच्याबद्दल. शिंदे गटात गेल्यानंतर तर santosh bangar आणि वादग्रस्त वक्तव्य यांची जणू एक मालिका सुरू झाली. पण आता काही दिवसात बांगर आमदारकीच्या निवडणुकीत दिसतील, तिथं मात्र त्यांना लढत देण्यासाठी दोन भिडू आधीपासूनच मैदानात तळ ठोकून आहेत. लोकसभेची आकडेवारीही संतोष बांगरांना यंदा आमदारकीचा गुलाल लागत नसतोय हेच सांगतीये. पण नेमकी ग्राउंड रियालिटी काय आहे? कळमनुरीचा 2024चा आमदार नेमका कोण होतोय? बांगरांचा पत्ता कट करण्यासाठी ठाकरे कुणाच्या हातात मशाल देतील, त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. औंढा नागनाथचे पवित्र स्थान असलेला kalamnuri मतदारसंघ kalamnuri आणि औंढा नागनाथ या दोन तालुक्यांनी बनून हा मतदारसंघ तयार झालाय. या मतदारसंघाची ओळख अगदी थोडक्यात सांगायची झाली तर काँग्रेसच्या पहिल्या फळीतील मोठं नाव आणि ज्यांच्या नावानं काँग्रेसला एक नवीन ओळख मिळाली त्या rajeev satav यांचा हा बालेकिल्ला. याच मतदारसंघातून ते विधानसभेला उभे राहायचे आणि मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करायचे. थोडक्यात kalamnuri आणि काँग्रेस हे सुरुवातीपासूनच बिनजोड नातं होतं. पण या मतदारसंघात ज्याच्या बाजूने कास्ट पॉलिटिक्स सरकतं त्याला आमदारकी सोपी जाते असा आतापर्यंतचा ट्रेंड राहिलाय. मुस्लिम, आदिवासी, बंजारा, हटकर हे समाज विधानसभेला या मतदारसंघात निर्णायक मतं टाकतो. मुस्लिमांच्या मतांवर इथं काँग्रेसने 4 वेळा सत्ता गाजवली, तर हटकर आणि आदिवासी समाजाच्या मतांवर माकपचे vithhal naik देखील 4 वेळा सत्तेत राहिले. पण 2014 उजळताना राजकारणात जशा उलथापालथी पाहायला मिळाल्या, त्यांचे रिफ्लेक्शन अर्थातच विधानसभेलाही पाहायला मिळालं. 2014च्या निवडणुकीमध्ये rajeev satav यांनी खासदारकीसाठी उडी घेतल्याने त्यांच्या ठिकाणी काँग्रेसकडून santosh tarfe हे आमदार झाले. टारफे यांच्यावर अर्थातच सातवांचा हात होताच, पण शिवसेनेचे gajanan ghuge यांचा अवघ्या 300 मतांनी या निवडणुकीत निसटता पराभव झाल्याने 2019 साठी शिवसेनेचा आत्मविश्वास चांगलाच वाढला होता. स्थानिक स्वराज्य संस्थापासून अनेक संस्थात्मक निवडणुकीत शिवसेनेनं आघाडी घेतल्यानं काँग्रेसचे तालुक्यातील बुरुज ढासळू लागले. त्यात काँग्रेस विरोधी लाट आणि विद्यमान आमदारांच्यावर असणारी नाराजी यामुळे शिवसेनेच्या बाजूने आधीच वातावरण गेलं होतं.
काँग्रेसनं टारफेंवरच 2019लाही विश्वास ठेवत त्यांना उमेदवारी देऊ केली. तर दुसरीकडे शिवसेनेकडून जिल्हाध्यक्ष santosh bangar यांना रिंगणात उतरवण्यात आलं. बांगर लढले आणि जिंकले देखील. बांगरांच्या रूपाने काँग्रेसचा बालेकिल्ला शिवसेनेकडे शिफ्ट झाला. पुढे शिवसेना फुटल्यावर निष्ठेचा नांगर santosh bangar असं म्हणत त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत असताना अचानक बांगर शिंदे गटात गेल्याने कळमनुरीचं राजकारण इंटरेस्टिंगरित्या बदलून गेलंय. याच बांगरांनी केलेल्या एकामागून एक स्टेटमेंटमुळे त्यांचं नाव उभ्या महाराष्ट्राला माहीत झालं. शिवीगाळ, व्हायरल ऑडिओ क्लिप, दमदाटी, अजब सल्ले या सगळ्यांमुळे बांगरांची इमेज बरीचशी डॅमेज झाली आहे. यात संतोष बांगरांच्या विरोधात असलेला कल लोकसभेलाही पाहायला मिळाला. कळमनुरीतून ठाकरेंच्या उमेदवाराला तब्बल 21,000चं दणक्यात लीड मिळाल्याने विद्यमान आमदार साहेबांच्या एवाणा बत्त्यागुल झाल्या आहेत. आता यात जांगडगुत्ता असा आहे की 2019ला एकमेकांना भिडणारे काँग्रेसचे माजी आमदार santosh tarfe तर दुसऱ्या बाजूला मावळत्या विधानसभेत वंचितच्या तिकिटावर आश्चर्यकारकरित्या 2 नंबरची मतं मिळवलेले ajit magar हे अचूक टायमिंग साधत ठाकरे गटात आल्याने इथली लढत आता shivsena viruddha shivsena, ठाकरे गट विरुद्ध शिंदे, मशाल विरुद्ध धनुष्यबाण अशीच होणार आहे हे तर फिक्स आहे. लोकसभेचा निकाल पाहता kalamnuri ठाकरे गटासाठी इझी हँड वाटत असलं तरी उमेदवारी कोणाला द्यायची याचा मोठा प्रश्न सध्या ठाकरे गटासमोर असणार आहे. त्यातही लोकसभेच्या प्रचारात sushma andhare यांना कुठलेही अधिकार नसताना त्यांनी जाहीर कार्यक्रमात टारफे यांच्या नावाची घोषणा केल्यामुळे ajit magar उमेदवारी सहजपणे सोडतील का ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. अशातही 2019ला मगर यांनी रेसमध्ये 2 नंबरची मतं घेऊन ताकद दाखवून दिली होती. त्याचा फिल्टर लावला तर मगर यांच्या हातात मशाल देऊन santosh tarfe यांना असंतोष ठेवण्याची रिस्क ठाकरे यांना उचलावीच लागणार आहे. सध्या तरी वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने दिसत असलं तरी उमेदवारी न मिळाल्याने बंड होण्याची असणारी शक्यता, pragya satav यांची भूमिका, आयात उमेदवारांवर शिवसैनिकांचा विश्वास आणि वेगवेगळ्या समाजाची पॉकेट मतदान हे सगळे फॅक्टर कळमनुरीच्या विधानसभा निवडणुकीला इंटरेस्टिंग वळणावर घेऊन जाणार एवढं मात्र नक्की. बाकी यंदा कळमनुरी विधानसभेचा कौल कुणाच्या बाजूने झुकतोय? santosh viruddha santosh की bangar viruddha magar यापैकी नेमकी कशी लढत आगामी काळात कळमनुरीत पाहायला मिळेल की बंडखोरी होऊन 2019चा तिहेरी लढतीचा रिपीट टेलिकास्ट कळमनुरीकरांना पाहायला मिळेल? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.